सोनालीच्या स्वयंपाकघरामध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत masala bhindi कशी बनवायची. ही masala bhindi बनवण्यासाठी मी बाजारातून अशा छोट्या छोट्या साईजची भेंडी आणली आहे. आता ही भेंडी न धुता स्वच्छ पांढऱ्या कपड्याने पुसून घ्यायचे, अशी स्वच्छ पुसून घ्यायचे. अशी एक आणि एक भेंडी मी आता स्वच्छ पुसून घेणार आहे. आणि घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून आपण ही masala bhindi बनवणार आहोत. अगदी कुणीही बनवू शकेल अशी इतकी साधी आणि सोपी ही रेसिपी आहे आणि खायलाही खूप छान लागते. अशा पद्धतीने सर्व भेंडी आपण पुसून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी सर्व भेंडी स्वच्छ पुसून घेतली आहे. आता ही भेंडी आपण कट करून घेऊ. तुम्ही बघू शकता भेंडीचा पाठीमागला भाग आणि थोडा पुढचा भाग असा कट करायचा आहे आणि भेंडी अशी मधून चाकूने किंवा विळीने चिरून घ्यायचे आहे. आतमध्ये बघायचं आहे, भेंडी किडकी असेल तर ती फेकून द्या, चांगली असेल तर आपण ती वापरायची. अशा प्रकारे सर्व भेंडी आपण कट करून घ्यायची. जास्त भेंडी कट करून घालवायची नाही, फक्त पाठीमागला थोडा भाग आणि पुढचा थोडा भाग असा कट करायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व भेंडी आपण कट करून घेऊ. आतमध्ये बघूया, भेंडी चांगली आहे. जर किडकी असेल तर ती टाकून द्यायची आहे आणि दुसरी भेंडी वापरायची. मी आणलेल्या सर्व भेंड्या ह्या चांगल्या आहेत. अशा पद्धतीने मी सर्व भेंडी कट करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता. ह्या कट केलेल्या भेंड्या आता तळून घ्यायच्या आहेत. तळून घेतल्यामुळे ह्या भेंडीमधील जिळबटपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि भेंडी जशीच्या तशी हिरवीगार राहते. तर चला भेंडी तळून घेऊया. भेंडी तळून घेण्यासाठी कढईमध्ये तेल घालूया.
कढईतलं तेल कडलेलं आहे. आता अशा थोड्या थोड्या पासा पासा भेंड्या आपण तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने भेंड्या तळून घ्यायच्या आहेत. तेल कडल्यानंतर गॅस मंद ठेवायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं. एक अर्धा मिनिट होईल इथंपर्यंतच ही भेंडी भाजायची आहे आणि त्यानंतर त्या भेंड्या काढून घ्यायच्या. भेंडीला करपू द्यायचं नाही. अशा पद्धतीने सगळ्या भेंड्या आपण अशा तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता भेंडीचा रंगसुद्धा हिरवा आहे. भेंडी मी करपलेली नाही आहे अजिबात. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा भेंडी तळून घ्यायची आहे. भेंडी तळताना खूप खमंग असा वास येतो, पण भेंडी करपू द्यायची नाही अजिबात. अशा पद्धतीने या सर्व भेंड्या आपण तळून घेणार आहोत. आपल्या सर्व भेंड्या तळून झालेल्या आहेत. अगदी कमी तेलामध्ये तळायचे आहेत भेंड्या, जास्त तेल नाही लागत यासाठी. तुम्ही बघू शकता आपल्या भेंड्या तळून तयार आहेत. आता यासाठी आपण मसाला तयार करूया. भेंडीमध्ये जो आपण मसाला घालणार आहोत त्यासाठी आपण हे खोबऱ्याचे तुकडे तळून घ्यायचे आहेत. अगदी मंद आचेवर तांबूस होईपर्यंत हे खोबऱ्याचे तुकडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता खोबऱ्याला तांबूस असा रंग आलेला आहे. आता हे खोबरं आपलं तळून झाले, खोबरं काढून घेऊया. आणि ह्यासाठी लागणारं थोडं शेंगदाणे आपण तळून घ्यायचे. शेंगदाणे करपू द्यायचे नाहीत. भेंडी तळलेल्या तेलामध्येच मी हे दोन्हीही तळून घेतलं आहे. आपले शेंगदाणेही मस्तपैकी तळून झालेले आहेत, आपण ते काढून घेऊया.
आपण बघू शकता मसाले भेंडीसाठी आपण कोणकोणता मसाला वापरला आहे. तळून घेतलेली भेंडी, बारीक चिरलेला मध्यम आकाराचा टोमॅटो, मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, तळून घेतलेलं खोबरं आणि तळून घेतलेलं शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्त्याची 5-6 पाने, एक छोटा चमचा जिरं, 4-5 लसणाच्या कुड्या आणि 1 इंच होईल एवढा आल्याचे तुकडे. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. एक लक्षात घ्या, हे सगळं मिक्सरला वाटून घेताना पूर्ण बारीक करायचं नाही आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. सर्व मसाला मी मिक्सरला वाटून घेतला आहे. तुम्ही बघू शकता जास्त बारीक केलेलं नाही आहे, मी थोडं जाडसर ठेवलेलं आहे. बघा, जास्त बारीक केलेलं नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही मसाला वाटायचा आहे. भेंडी तळलेल्या कढईमध्येच मी भेंडी करणार आहे. त्यामध्ये आणखी थोडं तेल घालू. तुमची भेंडी किती आहे त्या अंदाजानुसार तुम्ही ही तेल घालत चला, पण करताना थोडं कमीच तेल घालायचं आहे, कारण आपण भेंडी तळून घेतली असल्यामुळे ती तेलकट असते फार, त्यामुळे फार तेल लागत नाही भेंडी करताना. गॅस मोठा करायचा आहे आणि आपण त्यामध्ये चिरलेला बारीक कांदा आणि टोमॅटो घालूया. एक 2 ते 3 मिनिटांनी यात कांदा घालायचा आहे, टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो आणि कांदा मस्त भाजू द्या. कांदा मस्त भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण लाल तिखट 1 चमचा घालू. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर तुमच्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता. मी 1 चमचा घालते. चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडी हळद, थोडं हिंग तेलामध्ये परतून घ्यायचं.
एक 2 ते 3 मिनिटं आपण हे भाजून घ्यायचं, त्यामुळे चटणीचा कच्चापणा पूर्ण जाईल. आता ह्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला घालू. हे यात मस्त भाजून घ्यायचं आहे. मी गॅस मंदच ठेवलेला आहे, गॅस मोठा करायचा नाही. आता ह्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी, हे मी पाणी कोमट करून घेतलेलं आहे, गार पाणी घालायचं नाही, कोमट पाणी करून घालायचं. अगदी जास्त पाणी ओतलेलं नाही आहे मी, तुम्ही बघू शकता. एक अर्धा ग्लास होईल इतकंच, ते पण हा ग्लास छोटा आहे, फार पाणी घालायचं नाही, कारण भेंडी आपण फ्राय करून घेतली आहे, त्यामुळे ती तळतानाच भेंडी शिजलेली असते आपली. हा मसाला एक 2 मिनटं आपण शिजू द्यायचा आहे. बघू शकता मसाला शिजत आहे. आता यावरती झाकायचं आहे. 2 मिनटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये आपण तळलेली भेंडी टाकायची आहे. अगदी घरात सहज उपलब्ध असेल असे मसाले वापरून मी ही मसाले भेंडी तयार केली आहे. खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. गरमागरम भाकरीसोबत ही मसाले भेंडी खूप छान लागते. आता एक 2 मिनटं हे असंच ठेवायचं आहे. 2 मिनटं झालेले आहेत, बघूया. भेंडीला मस्त असा कट पण आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि भेंडी आपली शिजलेली सुद्धा आहे.
खाण्यासाठी तयार आहे आपली masala bhindi, अगदी साधी आणि सोपी. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. गरमागरम भाकरीसोबत आपली ही भेंडी खाण्यासाठी रेडी आहे. आता गॅस बंद करू. ही अगदी साधी आणि सोपी मसाले भेंडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you. गरमागरम भाकरीसोबत अगदी गरमागरम मसाले भेंडी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.